गौतम सिंघानिया आणि नवाज मोदी हे भारतातलं सगळ्यात महागडा Divorce असं म्हटलं जातं. त्यांनी काहीतरी 75% पोटगीची मागणी केली आहे. तर कायद्यामध्ये पोटगी आपण कधी म्हणजे किती मागू शकतो? महिला एखाद्या पुरुषांकडून किती प्रमाणात पोटगी मागू शकते? असा काही कायदा आहे का?
कायदा पोटगीचा असं नाहीये, पण आपण असं म्हणू शकतो की प्रॉपर्टीमध्ये बायकोचा अधिकार किती असतो, तो 50% इक्वल राईट असतो. जर का हसबंडनी त्याच्या नावावरती जरी प्रॉपर्टी घेतली असेल एकट्याच्या नावावरती, तरी वाईफचा इक्वल राईट असतो. जर का पोरं बाळं असतील तर मग it further gets divided into 25% किंवा जे काय जेवढे पोरं असतील त्याच्यामध्ये. पण सिमिलर इक्वल अधिकार असल्यामुळे 50% राईट तिचं पण असतो. हे प्रॉपर्टीचा विषय झाला. पोटगी तुम्ही किती मागवू शकता त्याच्यावरती प्रत्येक केसमध्ये डिपेंडेंट असते की बायकोला कोण डिपेंडेंट आहेत का नाही, मुलं बाळं आहेत का नाही तुम्हाला, किंवा हसबंडचं किती इन्कम आहे, त्या सगळ्या ह्याच्यावरती, किंवा वाईफ किती शिकलेली आहे. असं पण जजमेंट झाले की वाईफ शिकलेली आहे आणि घरी बसली असेल फक्त पोटगी घेण्यासाठी, तर ह्या सिच्युएशनमध्ये बायकोला पोटगी द्यायची नाही. असेही बरेचसे जजमेंट सुप्रीम कोर्टाचे आणि हायकोर्टाचे आलेले आहेत आत्ता. म्हणजे आपण त्या मार्गावरती पुढे पुढे निघालोय, पण the road is very long. <laughs>